नमस्कार. R I T E S म्हणजेच Rail India Technical and Economic Service लिमिटेडने एक जबरदस्त भरती जाहीर केली आहे. चला तर मग आज आपण याच मोठ्या संधीबद्दल सगळी माहिती सविस्तरपणे जाणून घेऊया. हो, बरोबर ऐकलंय. तब्बल सहाशे जागा. ही संख्या खूप मोठी आहे आणि त्यामुळे देशभरातल्या अनेक पात्र उमेदवारांसाठी नोकरीची ही एक सुवर्ण संधी आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि ह्यातली सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय आहे माहितीये? या सगळ्याच्या सगळ्या सहाशे जागा फक्त आणि फक्त एकाच पदासाठी आहेत, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक. म्हणजे ही एका विशिष्ट भूमिकेसाठी असलेली खूप मोठी भरती आहे. ओके, मग सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न की या पदासाठी अर्ज कोण करू शकतं? चला, आपण याची पात्रता काय आहे ते सविस्तरपणे पाहूया. इथे एक चांगली गोष्ट म्हणजे पात्रतेची अट खूप व्यापक ठेवली आहे. म्हणजे बघा, सिव्हिल, इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल यांसारख्या मेनस्ट्रीम ब्रँच तर आहेतच, पण त्यासोबतच लेदर टेक्नॉलॉजीसारख्या खास विषयात डिप्लोमा केलेले उमेदवारही अर्ज करू शकतात. आणि एवढंच नाही, जर इंजिनिअरिंग नसेल तर केमिस्ट्रीमध्ये बी एस सी केलेल्यांना सुद्धा इथे संधी आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, फक्त डिग्री किंवा डिप्लोमा असून चालणार नाही. यासोबतच कमीत कमी दोन वर्षांचा, तोही फुल टाईम कामाचा अनुभव असणं बंधनकारक आहे. हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, त्यामुळे याकडे विशेष लक्ष द्यावं लागेल. बरं, पात्रतेनंतर आता वळूया वयोमर्यादा आणि अर्ज शुल्काकडे. हे मुद्देसुद्धा अर्ज करण्याआधी नीट समजून घेणं फार गरजेचं आहे. तर ह्या पदासाठी कमाल वयोमर्यादा आहे चाळीस वर्षे. आणि हो, हे वय कधीपर्यंत मोजलं जाईल? तर त्यासाठी तारीख आहे बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. ह्या तारखेला वय चाळीसपेक्षा जास्त नसावं. अर्थात राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी वयामध्ये सवलत आहे. एस सी एस टी उमेदवारांसाठी पाच वर्षांची सूट आहे आणि ओबीसी उमेदवारांसाठी तीन वर्षांची सूट मिळेल. आता बोलूया अर्ज शुल्काबद्दल. इथे कॅटेगरीनुसार फी वेगळी आहे. जनरल आणि ओबीसी उमेदवारांना तीनशे रुपये भरावे लागतील, तर E W S, S C, S T आणि पी डब्ल्यू डी उमेदवारांसाठी हे शुल्क फक्त शंभर रुपये आहे. चला, आता सगळ्यात महत्त्वाचं, अर्ज करायचा कसा याची स्टेप बाय स्टेप प्रोसेस समजून घेऊया. म्हणजे अर्ज करताना काही गडबड होणार नाही. प्रक्रिया तशी खूप सोपी आहे. फक्त चार सोप्या स्टेप्स आहेत. सगळ्यात आधी आर I T एसच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन रजिस्ट्रेशन करायचं. मग सगळी माहिती काळजीपूर्वक अर्जामध्ये भरायची. तिसरी स्टेप म्हणजे जी काही फी आहे ती ऑनलाईन भरायची आणि सगळ्यात शेवटी भरलेला अर्ज सबमिट करायचा. झालं. ओके, आता येतोय सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा भाग, तो म्हणजे तारखा. ह्या तारखा कॅलेंडरमध्ये लगेच मार्क करून ठेवा, कारण एकही डेडलाईन चुकली तर ही मोठी संधी हातातून निसटून जाईल.
इथे एक गोष्ट नीट लक्षात घ्या. ऑनलाईन अर्ज सबमिट करण्याची शेवटची तारीख आहे बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आणि गंमत बघा, त्यानंतर फक्त अकरा दिवसांच्या गॅपने म्हणजे तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला लगेच लेखी परीक्षा आहे. याचा सरळ सरळ अर्थ काय, तर तयारीसाठी वेळ खूपच कमी मिळणार आहे. आणखी एक महत्वाची गोष्ट, ही नोकरी फक्त कुठल्या एका शहरापुरती नाहीये. पोस्टिंग संपूर्ण भारतात कुठेही होऊ शकते. म्हणजे एका मोठ्या राष्ट्रीय कंपनीसोबत देशभरात काम करण्याची एक जबरदस्त संधी आहे. तर पात्रता, अर्ज प्रक्रिया, महत्त्वाच्या तारखा, सगळं काही आता आपल्यासमोर स्पष्ट आहे. आता प्रश्न फक्त एकच उरतो, या मोठ्या संधीचं सोनं करण्यासाठी आपण तयार आहोत का? तयारीला लागण्यासाठी हीच ती वेळ आहे.